नमस्कार मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला एक अपरिचित परंतु फार सुंदर असं मंदिर दाखवण्यासाठी घेऊन जातोय. सातारा जिल्ह्यातल्या फलटण तालुक्यामध्ये Rajale नावाचं गाव आहे आणि त्याच गावामध्ये आपल्याला जवळपास शेकडो वर्षापूर्वीचं एक फार सुंदर मंदिर पाहायला मिळेल.
Rajale गावातील सुप्रसिद्ध जानाईदेवी मंदिर फलटण शहरापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावरती आहे. या भूतलावरील भक्तांना दैत्याच्या जाचातून भयमुक्त करण्यासाठी आदिमाया शक्तीनं अनेक रूपं घेतली. या आदिमाया शक्तीचाच एक अवतार म्हणजे जानाई देवी.
Rajale गावात पोहोचलोय आपण आणि याच ठिकाणी जानाई देवीचं फार सुंदर असं मंदिर आहे आणि आज माझ्यासोबत असणार आहे आपला मित्र कृष्णा सावंत, जे सध्या इथंच फलटणमध्येच राहत आहेत. या ठिकाणी पाहू शकता जानाईदेवी मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार. एखाद्या भव्यदिव्य अशा किल्ल्याचं प्रवेशद्वार वाटावं अगदी तसंच हे प्रवेशद्वार आहे. वरच्या बाजूला नगारखान्यासारखी लहानशी इमारत आहे, एक झेंडा सुद्धा दिसतोय वरती आणि पायऱ्यांचा मार्ग फार सुंदर आहे. इथं समोर सुद्धा पायऱ्या आहेत आणि या मंदिराच्या समोरचा परिसर बघा. तर इथं या ठिकाणी पाहू शकता जुन्या काळी बांधकामासाठी जो चुना वापरला जायचा तो चुना कालवण्यासाठी हे दगडी भांडं वापरलं जायचं. मंदिराच्या समोर आपल्याला आजही हे भांडं पाहायला मिळतं.
एखाद्या भव्य किल्ल्याचे प्रवेशद्वार वाटावे असे या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे.
फार भव्य दिव्य अशा स्वरूपाचं हे मंदिर आहे. चारही बाजूला तटबंदी आहे आणि त्याचं हे प्रवेशद्वार बघू शकता कसं आहे, फार भव्य आहे. वरच्या बाजूला नगरखान्यासारखी वास्तू आहे, त्या ठिकाणी काही सुंदर अशा कमानी आहेत जिथून आपण जर वरती आपण पोहोचलोच तर अगदी समोरच्या सगळ्या भागावरती आपल्याला नजर टाकता येईल अशा पद्धतीची रचना आहे. या बाजूला अशी द्वारपालांना उभं राहण्यासाठी वगैरे जागा आहे. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या जुन्या मंदिरांच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळणार कीर्तिमुख आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळतंय. एक अकराळ विक्राळ अशा स्वरूपाचं राक्षसाची ती एक केवळ चेहऱ्याची मूर्ती आहे जी की आपल्याला बऱ्याच जुन्या मंदिरांच्या मुख्य प्रवेशद्वारांवरती पाहायला मिळते. आणि या मंदिरात जात असताना जो पायऱ्यांचा मार्ग आहे तो बघू शकता, फार सुंदर अशा पायऱ्या आहेत. आणि हा लाकडी दरवाजा बघू शकता किती भव्य आहे.
आणि या पायऱ्या आहेत त्या खरं तर फार वैशिष्ट्यपूर्ण आणि सुंदर आहेत. वरच्या बाजूला मुख्य मंदिर आहे, तुम्हाला त्या बाजूला दिसत असेल. आणि इकडं पारेकऱ्यांना जशा देवड्या असायच्या तशी एक खोली लहानशी ती आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळते. तर आता आपण या पायरी मार्गाने वरती जाऊयात मंदिराच्या जवळ आणि पाहूयात हे मंदिर कसं आहे ते.
हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर महाराष्ट्रातील सगळ्यात प्राचीन मंदिरांपैकी एक आहे.
ही प्रवेशद्वाराची आतली बाजू आहे आणि हा सुंदर असा पायऱ्यांचा मार्ग तुम्ही बघू शकता. इथून दोन्हीकडून मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या आहेत. इथे एक मूर्ती होती. हे पाहू शकता जानाई देवीचं हे मंदिर आहे. त्या मंदिराचा सभामंडप आणि समोरील बाजूस गर्भगृह आहे. फार सुंदर अशा कोरीव दगडी खांबांवरती हे मंदिर उभं आहे. तुम्ही बघू शकता फार सुंदर अशी कलाकुसर आपल्याला या खांबांवरती दिसते. कोरीव काम केलेलं आहे. इथे एक कासव आहे आणि उत्सव काळामध्ये देवीची पालखी जी असते ती इथं दिसते.
मंदिराच्या गाभाऱ्यात जानाई देवीची ही प्राचीन मूर्ती असून दरवर्षी लाखो भाविक श्रद्धेनं या मंदिरात दर्शनासाठी येतात. या मंदिराची निर्मिती जवळपास पाचशे वर्षांपूर्वी झाली असावी असे या मंदिराच्या बांधकाम शैलीवरून आपल्या सहज लक्षात येते.
मंदिराच्या मागच्या बाजूला हे जुन्या काळातले दगडी रांजण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचा अर्धाच भाग दिसतोय आणि त्याचा सध्या वापर दुसऱ्या काहीतरी कारणासाठी होतोय. पण बघू शकता हे पूर्णपणे दगडाचे रांजण आहेत जे आपल्याला या मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूलाच पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पाहू शकता हे मूळ मंदिर दिसतंय, त्याच्या बाजूचं हे बांधकाम. पण या मंदिराची सध्याची परिस्थिती जर पाहिली ना तर एका बाजूने जवळपास दोन फूट खाली हे मंदिर एका बाजूला पूर्ण असं कललेलं आहे. इथून दिसून येईल आपल्याला एक बाजू या बाजूला पूर्ण असं दोन फूट खाली जमिनीच्या ते मंदिर गेलेलं आहे. त्यामुळे वरचा भाग थोडासा असा एका बाजूला झुकलाय.
तर या ठिकाणी पाहू शकता जुन्या काळातल्या काही ओवऱ्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याला सध्या कलर वगैरे दिलेला आहे. काही मूर्ती सुद्धा आपल्याला इथे दिसती. दत्तांची मूर्ती आहे.
चहोबाजूनी या मंदिराच्या भिंतींवर कोरलेली सुरेख शिल्प पाहण्यासारखी आहेत.
खर तर या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं, या मंदिराचं बांधकाम तर फार शेकडो वर्ष जुनं आहेच, पण सध्या या ठिकाणी आश्चर्य वाटावे अशी एक गोष्ट पाहायला मिळते, ती म्हणजे मंदिराचा एका बाजूचा पूर्ण भाग जमिनीखाली दबलेला आहे. एका बाजूला पूर्ण असं झुकलेलं दिसतंय हे मंदिर. समोरचा सभामंडप आणि त्याच्या मागच्या बाजूला हे जे वरती शिखर दिसतंय त्याच्या बरोबर खाली आपल्याला एका बाजूने जमिनीच्या खाली हे मंदिर दबलेलं दिसतंय दोन फूट आतमध्ये. आणि या मंदिराचा जो एक बाहेर पडण्याचा मार्ग आहे तो या बाजूला सुद्धा आहे. तर या मंदिरातून बाहेर पडण्यासाठी या बाजूला सुद्धा एक प्रवेश मार्ग आहे. तुम्ही बघू शकता हे इकडं मंदिर आणि मंदिरातून बाहेर जायचा हा जुना मार्गच आहे, कारण हे दगडी खांब दिसत आहेत आपल्याला. या मंदिराच्या एका बाजूला म्हणजे उत्तर बाजूला आपल्याला हे आणखी एक प्रवेशद्वार पाहायला मिळतं. तुम्ही बघू शकता फार भक्कम अशा स्वरूपाचं हे सुद्धा प्रवेशद्वार आहे. वरती नेम प्लेट लावली देवीच्या नावानं. आणि इथं आतल्या बाजूला जे खांब आहेत ते फार जुन्या काळातले आहेत. पाहता क्षणी आपल्याला लगेच लक्षात येईल. कदाचित यादव कालखंडामध्ये हे मंदिर बांधलेलं असावं, कारण या दगडी खांबांवरून तरी तसंच वाटतंय. आणि बघू शकता हा सगळा मंदिराचा परिसर. या बाजूला मूळ मंदिर आणि हा सभा मंडपाचा समोरचा भाग.
केवळ फलटण तालुक्यातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील असंख्य लोकांची ही कुलदेवी आहे.
जानाईदेवी मंदिरापासून समोरच आपल्याला पाण्याच्या दोन जुन्या बारव पाहायला मिळतात.
मित्रांनो, हे मंदिर तुमच्यापैकी कोणी कोणी पाहिलंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा.
Rajale येथील जानाई देवी मंदिराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा.